खंडणीबाज पत्रकारांनी चंद्रपूर शहरातील एका असहाय व विधवा महिलेवर धाक दाखवून तिच्याकडून एक लाखाची खंडणी स्वीकारल्याप्रकरणी चार बोगस खंडणीबाज पत्रकारांना रामनगर पोलिसांनी अटक केली आहे. राजू शंभरकर, कुणाल गरगेलवार, अविनाश मडावी, राजेश निकम असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. या चौघांना अटक केल्याने बोगस खंडणीबाज पत्रकारांच्या वर्तुळात खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात खंडणीबाज पत्रकारांचा सुळसुळाट आहे. अशा बोगस व खंडणीबाज पत्रकारांविरुद्ध पोलीस दलाने मोहीम सुरू केली आहे. याच मोहिमेत खंडणीबाज पत्रकार राजू शंभरकर, कुणाल यशवंत गरगेलवार, अविनाश मडावी, राजेश निकम यांनी पत्रकार असल्याचा धाक दाखवून एका विधवा महिलेच्या घरी गेले व ती अवैध काम करत आहे त्याबाबत बातमी प्रसिद्ध न करण्यासाठी सदर महिलेकडून एक लाख रुपयाची मागणी केली. पैसे न दिल्यास तिला ठार मारण्याची धमकी देऊन तिच्याकडून एक लाख रुपये खंडणी स्वीकारली. सदर प्रकरणाची तक्रार महिलेने रामनगर पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी चारही खंडणीबाज पत्रकारांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. सदर प्रकरणात आणखी दोन जण असल्याचे निष्पन्न झाले असून त्यांचाही शोध घेतला जात आहे. ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.